दापोली तालुक्यातील आज मुस्लिम समाज एकत्र रस्त्यावर दिसून आला आणि मुस्लिम समाजातील अनेक लोक एकत्र रस्त्यावर येण्याचं मुख्य कारण रामगिरी महाराज आहेत असं बोललं जात आहे. मुस्लिम समाजातील हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यावर काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त टीका केली आणि संपूर्ण देशभरात हा चर्चेचा विषय बनला. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये आता नाराजीचा सूर उमटला आहे. आज दापोली तालुक्यात मुस्लिम समाजाने एकत्र येऊन दापोली पोलीस ठाण्यात निवेदन दिले आणि रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली.
वक्तव्य केले असून हा स्वयंघोषित भोंदूबाबा आहे. इस्लाम धर्म हा शांततेचा एक प्रतीक आहे. आमच्या शांततेला कोणी कमजोर समजू नका. या स्वयंघोषित भोंदूबाबाने आमच्या मुस्लिम धर्माचे धर्मगुरू प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची यांची प्रतिमा मलिन केली गेली असून त्यांच्याबद्दल अपमान अपमानास्पद वक्तव्य केल्या केले असून प्रत्येक वेळेला इस्लाम धर्मावरती केलेले हल्ले आम्ही सहन केले जाणार नाही. तेव्हा भारतीय संहितेचे कलम एकशे ब्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, तीनशे सात कलमाप्रमाणे या भोंदूबाबावरती गुन्हा दाखल करून त्याला जेलबंद करण्यासाठी आज आम्ही दापोली तालुका मुस्लिम समाजातर्फे दापोली पोलीस ठाणे येथे आम्ही निवेदन देत आहोत.
रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर येत्या काही दिवसात रस्ता रोको आंदोलन करू आणि आम्ही सर्व एकत्र येऊन ह्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीने करता येईल अशी भूमिका माजी सभापती रऊफ हाजवाने यांनी माध्यमांसमोर बोलून दाखवली.
रामगिरी महाराज महाराज म्हणण्यापेक्षा त्यांना भोंदू महाराज असं म्हटलेलं बरं होईल, कारण त्यांनी आमच्या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यावरती जे विधान केलेलं आहे त्या विधानाबद्दल आम्ही सर्व तालुक्यातील मुस्लिम बांधव या महाराजांचा जाहीर निषेध करत आहोत.
त्याचबरोबर मुस्लिम समाजातील धर्मगुरू मुफ्ती हुसैन यांनी देखील याविषयी प्रशासनाला जाग कशी येईल त्याबद्दल आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर बोलून दाखवली.
कि पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत ये अपने वालिदैन, सारी इंसानियत, बल्कि खुद की जान से भी ज़्यादा होनी चाहिए। ये कुरान और इस्लाम हमें बतलाता है। लिहाजा हर ईमान और मुसलमान की ये पहचान है कि वो नबी से मोहब्बत करता है और अगर कोई नबी की शान में गुस्ताखी करे, अपमान करे, तो कोई मुसलमान इसे बर्दाश्त नहीं कर सकता है।
है ना? हर चीज बर्दाश्त करेगा, लेकिन नबी की शान में अपमान जरा बराबर भी वो बर्दाश्त नहीं करेगा. हाल ही में इन्होंने जो स्पीच दी है और उसमें नबी की शान में अपमान किया है, जो शब्द बोला है, वो यकीनन मुसलमानों की ज़ात को और जज्बात को ठेस पहुंचाने वाले शब्द है. हम सब इसका विरोध करते हैं और हम सब एक जुबान कहते हैं कि हम प्रशासन से, पुलिस वालों से और तमाम से इस तरह गुजारिश करते हैं कि हमें इसका इंसाफ दिलाए.
मुस्लिम समाजाचे नेते मकबूल दिनवारे, शिवसेना अल्पसंख्याक शहर प्रमुख नदीम मुकादम, शिराजभाई रखांगे, अनवर रखांगे, जोहर रखांगे, माजी सभापती रऊफ हाजवाने, असलम खान, फजल रखांगे, नवी सय्यद आदी मान्यवर या मोर्चेत उपस्थित होते. दापोली पोलीस ठाण्यात निवेदन दिल्यानंतर सर्व मुस्लिम समाजातील लोकांनी एकत्र येऊन दापोली तहसील कार्यालय या ठिकाणी सुद्धा धाव घेतली आणि तहसीलदारांना सुद्धा रामगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचा निवेदन दिला. आता येत्या काही दिवसात रामगिरी महाराज यांना अटक होणार की नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार की नाही, असे शेकडो प्रश्न सध्या दापोली परिसरात नाही तर संपूर्ण देशभरात गाजत आहेत. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.